नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल pravesh ssc मध्ये. उम्मीद करतो विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सगळे बढिया असाल. Mahagenco तंत्रज्ञ Technician-3 या पदाची भरतीचा निकाल लागलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण निकाल समजून घेऊया की कोणत्या पद्धतीने आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचे प्रश्न होते की सर Waiting List लागणार या नाही, DV साठी महत्त्वाचे कागदपत्र कोणते आहेत, तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि पुढील प्रक्रिया काय राहणार ते संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. जे विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्या विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन सुद्धा प्रेस करा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, याचा आपण रिझल्ट जे आहे त्याचं विश्लेषण बरोबर इथे करूया. सर्वात पहिले मी तुम्हाला इथे सांगून देतो विद्यार्थी मित्रांनो, हा जो रिझल्ट आहे तो 24/10/2025 ला प्रसिद्ध झालेला आहे. जाहिराती क्रमांक 4/2024 अंतर्गत तंत्रज्ञ 3 या पदाकरिता 1:2 या प्रमाणात कागदपत्र जमा करण्याकरिता पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी आहे. त्याचबरोबर यामध्ये काय काय दिलेलं आहे तुम्ही बघू शकता. जे विद्यार्थी यांनी सिलेक्ट केलं आहे ते 1:2 विद्यार्थ्यांना सिलेक्ट केलेलं आहे. त्याचबरोबर आता इथे अटी व शर्ती काय, उपरोक्त यादी ही कोणतीही निवड यादी अथवा प्रतीक्षा यादी नाही यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. म्हणजे ही जी यादी प्रसिद्ध झालेली आहे ते विद्यार्थी मित्रांनो एक सिलेक्शन लिस्ट पण नाही आणि इथे Waiting List पण नाही आहे. यांनी फक्त एक कागदपत्र पडताळणीसाठी एक लिस्ट लावली गेलेली आहे. आता तुमचा प्रश्न असेल, सर हे जे लिस्ट लागली आहे त्यानंतर आणखी Waiting List निघणार काय? तर विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला सांगून देतो, जसं तुम्ही जे सामान्य गटातील जे विद्यार्थी आहेत त्यांनी जे फॉर्म भरलेला आहे तिथे 400 पदे होते आणि त्याचबरोबर यांनी जे सिलेक्ट केलेलं आहे ते 864 लोकांना सिलेक्ट केलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल सर याचे 1:2 म्हणजे तर 800 होतात, तर सर हे बाकीचे 64 एक्स्ट्रा कुठून आले? तर विद्यार्थी मित्रांनो, कोणाला समजा जर 72 मार्क सारखे सारखे असतील, जर ते लोक 8 असतील किंवा ते लोक 4 असतील, तर ह्या विद्यार्थ्यांना सुद्धा जे सारखे सारखे मार्क आहे ह्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बोलवले आहे, म्हणून ते तुम्हाला 800च्या जागी 864 दिसत आहे. त्याचबरोबर आता नंतरचा पॉईंट इथे समजून घेऊया. त्याचबरोबर आता पाचवा पॉईंट, कागदपत्र जमा करण्याच्या प्रक्रियेत पात्रता यादी ही जाहिराती नमूद रिक्त पदाच्या 1:2 प्रमाणात प्रसिद्ध करण्यात आली आहे. सबब कागदपत्र पडणारी अंतिम निवड प्रतीक्षा यादीत पात्र ठरणाऱ्या उमेदवारांच्या यादीत कागदपत्र जमा करण्याच्या प्रक्रियेसाठी पात्र ठरलेल्या सर्वच उमेदवारांचा समावेश नसेल याची उमेदवारांनी विशेष नोंद घ्यावी. जसं आता तुम्हाला माहिती आहे, जसं 1:2 विद्यार्थ्यांना बोलवलं आहे, तर यामधले जे सर्व विद्यार्थी ज्यांनी बोलवलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते सर्वच विद्यार्थी इथे सिलेक्ट होणार नाही, कारण इथे ज्यांना हायेस्ट स्कोर असणार आहे तेच विद्यार्थी इथे सिलेक्ट होतील आणि जे बाकीचे विद्यार्थी असतील ते त्यांची Waiting List पण हेच विद्यार्थी असतील. पण याचं एक्सेप्शन सुद्धा आहे, ते तुम्हाला समोरच्या पॉईंटमध्ये तुम्हाला सांगतो. हा व्हिडिओ थोडासा लंबा होऊ शकतो, पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप मोठा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथे तुम्हाला जे आहे ते 400 विद्यार्थी हे सिलेक्ट करतील, पण जे आता बाकीचे 864 जे विद्यार्थी यांनी बोलवलं आहे त्यांना ते Waiting List सुद्धा ठेवतील. त्यामध्ये काय एक्सेप्शन राहील हे सुद्धा सांगतो. आता त्याचबरोबर इथे पॉईंट 8 बघू शकता. आता विद्यार्थ्यांना डोमिसाईल असणं बंधनकारक आहे. जर ज्या विद्यार्थ्यांकडे डोमिसाईल नाही ते विद्यार्थी ह्या भरतीतून अपात्र ठरतील असं त्यांनी सुद्धा सांगितले आहे. तर तुम्हाला कागदपत्रे तुमचे पूर्ण पाहिजे जे तुम्ही घातलेले आहेत. जर तुम्ही चुकीची कोणती इन्फॉर्मेशन तिथे घातली असेल, कोणते डॉक्युमेंट्स आमच्याकडे आहे पण ते तुमच्याकडे रिअलमध्ये नाही, पण तुम्ही असं आहे हो आहे म्हणून तुम्ही जर लिहिलं असेल तर विद्यार्थी तुम्ही त्या बेसिसवर सुद्धा अपात्र ठरू शकता. आता त्याचबरोबर इन्कम सर्टिफिकेट. आता इन्कम सर्टिफिकेट कोणाला लागेल? ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलियर लागते त्या विद्यार्थ्यांना इन्कम सर्टिफिकेट लागते. SC ST ला कोणत्याही प्रकारच्या इन्कम सर्टिफिकेट लागणार नाही. त्याचबरोबर आता ही इन्कम सर्टिफिकेटमध्ये जे डेट कोणती पाहिजे ती इथे बघून घ्या. संबंधित सक्षम अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन दिनांक 10/2/2025 पर्यंत वैध असेल किंवा कागदपत्रे जमा करण्याच्या दिनांकापूर्वी प्राप्त केलेले व वैध असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही तुमची जी आहे इन्कम सर्टिफिकेट तुम्ही 2024ची 2025ची बनवून ठेवून घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ते लागणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिनल लागते त्यांना हे लागणार आहे. त्याचबरोबर आता पुढच्या पॉईंट म्हणजे काय, आता 9वा पॉईंट समजून घ्या, सॉरी 10वा पॉईंट समजून घ्या. इथे त्यांनी सांगितले आहे जे विद्यार्थ्यांनी आरक्षण घेतलेलं आहे, इथे बघू शकता महिला ज्या ज्या महिलांना आरक्षण भेटते, जसे वेगवेगळ्या कॅटेगरीचे आहेत, जसं SC आणि ST ला सोडून ह्या महिलांना सुद्धा ते आरक्षणचं जे लेटर आहे ते सुद्धा तुम्हाला पाहिजे. त्याची डेट सुद्धा तुम्हाला 10/2/2025च्या दिनांकापूर्वीची पाहिजे अथवा सध्याच्या कागदपत्र जमा करण्याच्या दिनांकापूर्वी प्राप्त केलेले व वैध असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आता पुढच्या पॉईंट म्हणजे काय, मी ते तुम्हाला इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट पॉईंट सांगत आहे. जर यामध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला देत बसेल तर हा व्हिडिओ खूप लंबा होणार विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर माजी सैनिक असाल त्यांच्यासाठी तुम्हाला डिस्चार्ज सर्टिफिकेट असणे बंधनकारक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर 15वा पॉईंट, आता 15वा पॉईंट हे अतिशय महत्त्वाचं आहे. कागदपत्र जमा करण्याची पात्रता यादी तयार करताना ऑनलाईन परीक्षेत समान गुण प्राप्त झालेल्या उमेदवारांना बोलविण्यात आले आहे. तुम्हाला सांगितलं इथे समान गुण प्राप्त झालेल्या म्हणून 800च्या जागी 864 झाली. तथापि अशा उमेदवारांच्या अंतिम निवड यादीत समावेश करताना शासन निर्णयानुसार जन्म तारखेनुसार ज्येष्ठ असलेल्या उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे आता तुम्ही समजून चला की तुम्हाला सारखे सारखे मार्क आहेत, जसं 72 72 मार्क्स आहेत, तर यामध्ये ज्या दोन्ही विद्यार्थ्यांचे कागदपत्र सगळं काही बरोबर आहे, पण यामध्ये एकच विद्यार्थी सिलेक्ट होऊ शकेल. तो विद्यार्थी मित्रांनो, तो विद्यार्थी म्हणजे ज्याची वय जास्त असेल आणि ज्याची वय कमी असेल त्याला Waiting List ते लोक घालतील, असं ह्या पॉईंटचा मिनिंग आहे. त्याचबरोबर आता 16वा पॉईंट, आता या नंतरचा पॉईंट इथे बघू शकतो तुम्ही, हा 21वा पॉईंट. कागदपत्र जमा करण्याकरिता उपस्थित राहताना उमेदवारांनी ऑनलाईन प्रणालीद्वारे भरलेल्या अर्जाचं मूळ प्रत, म्हणजे तुमच्या जे अप्लाय केलेला फॉर्म आहे ते तुम्हाला तुमचं सोबत घेऊन जायचे आहे, त्याची मूळ ओरिजिनल कागदपत्र तसेच कागदपत्रांचा स्वंशांशित इथे सेल्फ अटेस्टेड केलेला एक छायांकित संच, एक झेरॉक्स कॉपी तुम्हाला बोलवली आहे, तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याची आली, पण तुम्ही दोन घेऊन जा. त्याचबरोबर तिथे तुम्हाला सेल्फ अटेस्टेड सुद्धा तुम्हाला करायचे आहे. त्याचबरोबर इथे कोणत्याही परिस्थितीत दखल घेतला जाणार नाही. जर तुम्हाला तुमच्याकडे हे डॉक्युमेंट्स नसतील तर विद्यार्थी मित्रांनो यामध्ये तुम्हाला अपात्र सुद्धा ते करणार आहेत, असं त्यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर आता पुढचा पॉईंट म्हणजे काय, आता इथे 23वा पॉईंट सुद्धा हा तुमचा इम्पॉर्टंट पॉईंट असणार आहे. तसेच वर नमूद केल्याप्रमाणे कागदपत्र जमा करण्याच्या प्रक्रियेनंतर एकास दोन या प्रमाणात पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास अतिरिक्त उमेदवार बोलवण्याचे सदरील पद पुनर्जाहिरात करण्याचे संपूर्ण अधिकार महानिर्मिती कंपनी राखून ठेवत आहे, यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. आता विद्यार्थी मित्रांनो तुम्ही इथे समजू शकता, जर तुम्ही एकाच दोन हे विद्यार्थी यांनी बोलवले आहे आणि कोणत्या पदासाठी त्यांना आठ विद्यार्थी पाहिजे, पण ते आठही विद्यार्थी अपात्र ठरले कोणत्याही कारणासोबत, त्यांच्याकडे डॉक्युमेंट्स पुरेसे नाही होते म्हणून, डॉक्युमेंट्स त्यांच्याकडे कंप्लीट नाही होते किंवा काही प्रॉब्लेम होती, फॉर्म भरताना काही चुकी झाली असेल किंवा कोणत्याही प्रकारची प्रॉब्लेम आणि त्यांना हे विद्यार्थी अपात्र ठरले, तर ते दुसरी लिस्ट लावू शकतात आणि Waiting List विद्यार्थ्यांना घेऊ शकतात, यामध्ये असं त्यांनी सांगितलं आहे. किंवा हे तर आता हे यांची एक मनमानीच चालू आहे महानिर्मिती कंपनीची, ते काही करू शकतात. आता तुम्ही बघू शकता, आता यांची इच्छा झाली तर तुम्हाला घेऊ शकतात, जर यांची इच्छा नाही झाली तर हे समोरचे जे भरती निघाली तर बघू शकता सदरील पद पुनर्जाहिरात, जेव्हा नवीन जाहिरात येईल तेव्हा हे पदे त्यामध्ये ऍड करू शकतात, असं हे सांगत आहे. आता तुम्ही समजू शकता आता काय म्हणत आहेत ते. त्याचबरोबर असो, त्याचबरोबर आता 26वा पॉईंट म्हणजे काय, दिव्यांग व अनाथ आरक्षणातून अपेक्षित उमेदवार उपलब्ध नसल्यास ती पदे गुणानुक्रमे व इतर उमेदवारांकडून भरण्यात येईल. म्हणजे दिव्यांग किंवा अनाथ यांना विद्यार्थी भेटले नाही तर ते वेगळे विद्यार्थी इथे भरतील असं यांनी सांगितलेली आहे. यांची उमेदवारांनी नोंद घ्यावी. त्याचबरोबर आता 28वा पॉईंट म्हणजे काय, आता तसेच सदरील निकाल माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद आणि नागपूर येथे दाखल रीट यांनी केलेली आहे. तुम्हाला माहित आहे जेव्हापासून ही भरती निघाली आहे तेव्हापासून यावर हायकोर्टामध्ये केस चालू आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्यांच्या अधीन राहून इथे बघू शकता दाखल इतर याचिकांच्या अधीन राहून प्रसिद्ध करण्यात येत आहे असं सुद्धा सांगित आहे. आता हे काय चालू आहे ते त्यांनाच माहिती आहे, अंदरुनी काय चालू आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर आता 29वा तंत्रज्ञ 3 या पदाकरिता कागदपत्र पडताळणी ती जमा करिता एकाच दोन प्रमाणपत्र पात्र ठरलेल्या उमेदवारांना विद्युत केंद्र कार्यालय निहाय यादी लवकरच महानिर्मिती कंपनीच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. यास्तव उमेदवारांनी वेळोवेळी कंपनीच्या संकेतस्थळावर भेट देऊन माहिती प्राप्त करावी असे त्यांनी सांगितले आहे. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो कोणत्याही प्रकारचे टेन्शन घेऊ नका. जसं काही नोटीस आलं महानिर्मितीच्या वेबसाईटवर तसं नोटीस आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला भेटणार आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सर्वात महत्त्वाचा बेल आयकन प्रेस करा. त्याचबरोबर इथे तुम्ही बघू शकता हे तुमची जी आहे सामान्यची यादी आहे. त्याचबरोबर 5 वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वर्ष प्रकल्पग्रस्त उमेदवारांची यादी, इथे प्रकल्पग्रस्त 1 ते 4 वर्ष कालावधीची यादी आणि BTRI यामध्ये त्यांची यादी. आता इथे टीप काय सांगितलं, वरील प्रसिद्ध यादीबाबत काही आक्षेप असल्यास संबंधित उमेदवार सूचना प्रसिद्ध केल्यापासून 7 दिवसाच्या आत ईमेल वर नोंदवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही अडचणी असतील, तुमच्या नावासंबंधित या काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे तुमची तक्रार नोंदवू शकता. इथे त्यांनी सांगितलं ईमेलद्वारे तुम्ही किंवा दूरध्वनी क्रमांक इथे दिला आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. आता त्याचबरोबर आता विद्यार्थ्यांचे खूप प्रश्न होते की सर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते तुम्हाला पुढच्या महिन्याच्या 15 तारखेचा पहिले पहिले तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्या पहिले काही लेटर येणार महानिर्मितीच्या संकेतस्थळावर, तो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगितलं जाणार. त्यानंतर ती प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला अंतिम निवड यादी व Waiting List हे सुद्धा प्रसिद्ध करण्यात येईल. यामध्ये तुम्ही बघू शकता हा एक पॉईंट, ऑनलाईन परीक्षेकरिता उपस्थित सर्व उमेदवारांचे ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुण अंतिम निवड यादीसोबत प्रसिद्ध करण्यात येतील. म्हणजे जेव्हा अंतिम यादी लागेल आणि Waiting List लागेल तेव्हा तुम्हाला तुमचे मार्क्स पाहायला भेटणार आहे असं यांनी इथे सांगितलं आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्याशिवाय तुम्ही कोणत्याही प्रकारच्या तुमचे मार्क्स पाहू शकत नाही.
असं सविस्तर त्यांनी नोटीसच्या द्वारे तुम्हाला सांगितलं गेलेलं आहे. जर माझ्याकडून काही सुटलं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तिथे तुमचा कमेंटचा आन्सर देणार. अशा प्रकारची अपडेट होती. जर तुम्हाला काही अडचणी आणखी असतील डॉक्युमेंट्स रिलेटेड ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. हे जे आहे याची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे. जे रिझल्टचे PDF आहेत ते आपल्या टेलिग्राम चॅनल pravesh ssc मध्ये घातलेलं आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. तिथे तुम्हाला याची संपूर्ण माहिती भेटेल आणि ते चॅनल सुद्धा जॉईन करून ठेवा. वेळोवेळी काही अपडेट असलं तर तिथे भेटत असते. अशा प्रकारची अपडेट होती. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन सुद्धा प्रेस करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.